फायनल मध्ये प्रवेश, हार्दिक अभिनंदन. ओंकार गायकवाड पुरंदर लाल पट्टी, चला लवकर. आणि हर्षद घोलप खेड अशी कुस्ती लागेल. दुसरी सेमी फायनल माती विभाग 74 किलो वजन गट.
ती कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र केसरी दशरथदादा पवार आपण आखाड्यावरती यायचं. त्याचप्रमाणे आबू बाजूर असतात गुरुवंतदादा कारले आपण कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावरती यायचे. त्याचप्रमाणे सुनीलजी देवकर वस्ताद आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचे. आत्मारामजी भोईर, शंकर देशमुख, नारायणजी अडकर, गजाननजी राक्षे सर्वांना विनंती. आंग्रे वस्ताद आंग्रेवाडीचे आपण सर्वांना विनंती माती आखाड्यावरती यायचे कुस्ती लावण्यासाठी. धोंडीबा अडकर शेलीचे आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावर यायचे. सर्व पाहुण्यांना विनंती माती आखाड्यावर आपण लवकर यायचं. बजाज ऑटो केसरी जांभळे असतात आपण कुस्ती लावायला आखाड्यात या. वस्ताद रामभाऊजी गोगावले आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचे. मुरली जोरी आपले हार्दिक स्वागत आहे आणि त्यांच्या सर्वांच्या समवेत बाळासाहेबजी दांडेकर आपण जायचे कुस्ती लावण्यासाठी. एक सुंदर देखणं नेटकं आयोजन आणि नियोजन कामठेमळ्यामध्ये संपन्न होते. या पुणे जिल्ह्यातले अनेक राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू या स्पर्धेमध्ये आता सुंदर बाहेरची लावली.
79 किलो वजन गट माती विभाग संतोष पडळकर बारामती लाल पट्टी, प्रतीक जगदाळे पुरंदर निळी पट्टी, विनायक शेडगे दौंड लाल पट्टी आणि प्रदीप नवाळे हवेली निळी पट्टी. 79 किलो वजन गट सर्व पैलवान तयार राहा.
74 किलो गादीबाद पुढची कुस्ती चैतन्य साबळे खेड लाल कास्टूम विरुद्ध तेजस बोत्रे दौंड निळा कास्टूम. 79 किलो गादीबाद रितेश मोरे पुरंदर लाल कास्टूम विरुद्ध प्रतीक वरते दौंड निळा कास्टूम. विपुल जावळकर हवेली लाल कास्टूम विरुद्ध केतन घारे मावळ निळा कास्टूम पैलवान तयार राहायचे. महाराज हो सिग्नल हात 4 गुणाची कमाई. थोडा यांनी पाहिलं ते भाग्य.
माती विभागातील गुणफलक लाल 0 निळा 2 असा. ओंकार लाल पट्टी आणि हर्षद घोलप खेड निळे पट्टी आपण लगेच तयार आहात. 74 किलोची दुसरी सेमी फायनल कुस्ती.
आणि या समयाला शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे उपाध्यक्ष आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू प्राध्यापक विलासजी कपुरे सर या ठिकाणी उपस्थित होतात. बाळासाहेबजी दांडेकर मित्र परिवाराच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये स्कोर असताना सुद्धा साईराम नलावडे जुन्नर विजयी, चैतन्य साबळे लाल कास्टूम, तेजस बोत्रे दळण निळा कास्टूम. चला बोला. आणि व्यासपीठावरती महाराष्ट्राचे कुस्ती संघाचे उपाध्यक्ष तथा आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित प्राध्यापक विलासजी कपुरे सर हे कुस्ती मैदान आपल्या सहर्ष स्वागत करताय. हा गॅप पडलेला होता सौरभ बोरकर. हा
इकडं माती विभागाची स्क्रीन जरा दुरुस्त करा.
माती विभागाची स्क्रीन दिनेश
LED screen लावायला पाहिजे होती एक संध्याकाळपर्यंत.
समाज.
LED screen नसते का मोठी, ती लावायला पाहिजे होती एक अशी इकडे या साईडला कुठेतरी. ते पब्लिकला पण बघायला बरं पडलं असतं ना अजून.
74 किलो वजन गट माती विभागातील दुसरी सेमी फायनल पुरंदर विरुद्ध खेड अशी सुरू असणारी ही कुस्ती.
खेड विरुद्ध दौंड अशी गांधी भागावरती कुस्ती सुरू झालेली आहे. शाबास. हो, गतिमान चालू स्पर्धेमुळे गती म्हणजे प्रगती, थांबला तो संपला. गतिमानता असावी लागते. 79 किलो रितेश मलिक लाल कास्टूम विरुद्ध प्रतीक वरते बाळ निळा कास्टूम. विपुल जावळकर हवेली लाल कास्टूम विरुद्ध केतन घारे मावळ निळा कास्टूम पैलवान तयार राहा. 79 किलो गांधीबाग. स्वर्गीय वस्ताद पैलवान साहेबराव बाबा शंकररावजी दांडेकर यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान बाळासाहेबजी दांडेकर यांच्या माध्यमातून पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या मान्यतेला ही भवन निवासी निवड चाचणी कुस्ती स्पर्धा संपन्न होते.
लय पाय लय पाय दुखते. हा.
अनादी काळापासून करत आलेली ही कुस्तीची परंपरा वाढ वडिलांनी जपलेली आहे. ती जोपासण्याचं आणि वाढवण्याचं काम या स्पर्धेच्या माध्यमातून दांडेकर कुटुंब करते.
तरी पण आमचे पण टाकला. हा.
खऱ्या अर्थानं आपण धन्यवाद पात्र आहे.
माती विभागाचा गुणफलक समसमान, लाल 4 आणि निळा 4, दोघांना समान संधी. धोकादायक स्थितीमध्ये पुन्हा एकदा कब्जा घेतला ओंकार गायकवाड पुरंदरच्या पैलवाना. गुणफलक लाल 5 निळा 8. माती विभागाची दुसरी सेमी फायनल. गुणफलक लाल 5 निळा 8. यानंतर 79 किलो वजन माती विभागातील 2 सेमीफायनल.
हात लावण्याचा आटोकाट प्रयत्न होता. 2 गुणांची कमाई निळी पट्टी धारण केलेला पैलवानाला. शेवटचे 40 सेकंद फक्त बाकी आहे. गुणफलक लाल 5, निळा 10. दुहेरी पटाला अटॅक करण्याचा प्रयत्न होता. समोरून खेमे डावाची पकड. माती विभागाची अत्यंत चुरशीची कुस्ती. 5-10 असा गुणफलक.
3-0 असा गुणफलक आहे गादी विभागामध्ये. एक सुंदर कुस्ती चालू आहे इकडे. 74 किलो गादी विभागाची दुसरी सेमीफायनल. उत्तम पंचांचा संच, राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न करणारी सहपंच मंडळी.
संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षद घोलप, खेड तालुका विजयी, अंतिम फेरीमध्ये प्रवेश. हार्दिक अभिनंदन. चला 79 किलो.
79 किलो रितेश मलिक लाल कास्टूमवरचा प्रतीक वरती तयार, निळ्या कास्टूममध्ये तयार आहे. समास समोरून खेमेची पकड लावण्याचा प्रयत्न.
चला 79 किलो वजन गटातील संतोष पडळकर बारामती आलाय का लालपट्टी आलाय?
कुस्ती लावण्यासाठी
पुढील कुस्ती लावण्यासाठी आयोजक पैलवान बाळासाहेब दांडेकर मित्र परिवाराला विनंती, आपण आतमध्ये येऊन आपल्या हस्ते शुभ हस्ते ही कुस्ती लावण्यात यावी.
अक्षयजी नांगरे आपण कुस्ती लावायला आकड्यावरती होते. त्यांच्या समोर महाराष्ट्राचे कुस्ती संघाचे उपाध्यक्ष आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच प्राध्यापक विलासजी कपुरे सर, आपणास विनंती, आपण आखाड्यावरती यायचंय. बाळासाहेबजी दांडे असतात, थांबा एक मिनिट, कपुरे सर येतात. नवनाथ भाऊ घुले, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे खजिनदार, तुम्ही मित्र परिवारामध्ये येता. आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच प्राध्यापक विलासजी कपुरे सर.
79 किलो वजन गट माती विभागातील पहिली सेमीफायनल.
पैलवान नरेंद्र पराळ या सर्वांच्या शुभहस्ते कुस्ती लागते. माती भागावरती पाहुणे आणि सर्वांसमवेत आयोजक पैलवान बाळासाहेबजी दांडेकर.
कुस्तीला प्रारंभ. 79 किलो वजन गट माती विभाग. यानंतर विनायक शेंडगे दौंड आणि प्रदीप लवाडे हवेली यांनी लगेच तयार राहा. आणि त्यानंतर 86 किलो वजन गट माती विभाग शुभम शेटे भोर लाल पट्टी, साहिल बांदेकर खेड निळी पट्टी, उद्धव कोडितकर हवेली लाल पट्टी आणि अविनाश गावडे इंदापूर निळी पट्टी. आपणही लगेच तयार राहा.
4-3 असा गुणफलक आहे इकडा. 5-3 एक अटीतटीची लढत चालू आहे इकडं. 74 किलो गादी भागामध्ये खेड विरुद्ध दौंड. शाबास, एकेरी पटकावला इकडं निळ्या कास्टूमचा तेजस बत्रोडा आणि दरम्यान कुस्ती बाहेर. एक गुणाची कमाई लाल कास्टूमची. आणि इकडे संतोष पडळकर प्रतीक जगदाळे अशी कुस्ती चालू झालेली आहे. शाबास, एवढ्या चांगल्या प्रेक्षणीय कुस्त्या.
कब्जा घेतलाय संतोष पडळकर आणि भारंदाज फिरवण्याचा अतोनात प्रयत्न.
या ठिकाणी रामदास मासा तसेच दिलीप कारबोळ, दीपक जोगावडे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
खाली बसा, पलीकडच्या बाजूला चला, खाली बसून
आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
खाली डोंबळ बोला. संपलेल्या कुस्तीमध्ये चैतन्य साबळे खेड विजयी, फायनलला प्रवेश.
राजेश मांजरे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
79 किलो रितेश मुळे पुरंदर लाल कास्टूम, प्रतीक गोरपे दौंड निळा कास्टूम. अजून एक प्रेक्षणीय कुस्ती इकडे लागते. एकदम तगड्या आणि घट्ट कुस्त्या. पहिल्या बाळासाहेबजी दांडेकर एकेकाळचे प्रसिद्ध पहिल्या 2001 साली संतोष माचंद्र आणि बाळासाहेब दांडेकरांची एक नंबरला कुस्ती झाली होती शिवाजी स्टेडियमला. दांडेकर असतो बरोबर का? एक आटीतटीची कुस्ती झाली होती माचंद्र पहिल्यांची त्यांची. असे बाळासाहेबजी दांडेकर कुस्तीची जाण असणारे, नाहीतर नुसतं नावापुढे पहिल्वान गावावर हिंडणार काही कमी नाही. एक अस्सल पैलवान, पैलवानाचीच कदर पैलवानांना करू देणार. असे बाळासाहेबजी दांडेकर यांच्या माध्यमातून स्पर्धा संपन्न होते. एकदा सर्वांनी हात वर करा आणि जोरदार टाळ्या वाजवा त्या दांडेकरासाठी. एवढी चांगली स्पर्धा घेतली. गावगावच्या जत्रेसाठी सगळं गाव एकत्रित येत असते. अशी स्पर्धा घ्यायला खूप मोठं मन असावं लागतंय.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये संतोष पडळकर बारामती तालुका विजयी अंतिम फेरीमध्ये प्रवेश.
प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक श्री सुराणा व बनसाळे साहेबांना विनंती, आपण व्यासपीठावर यावे.
पुढची कुस्ती 79 किलो गादी विभागात तयार होते. विपुल जावळकर हवेली लाल कास्टूम विरुद्ध चेतन मोरे मावळ निळा कास्टूम.
चला विनायक शेडगे दौंड लाल पट्टी आणि प्रदीप नवारे हवेली निळी पट्टी. चला लगेच प्रमुख पाहुणे असतील तर
कैलास थोरात आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
पुढची कुस्ती लावण्यासाठी कैलासजी थोरात, त्याचप्रमाणे अक्षयजी नांगरे,
थांबा सर एक मिनिट, पाहुणे येत आहेत.
त्याचप्रमाणे सचिनजी डोंगरे. आपण पुढची.